नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे मनपूर्वक स्वागत. निंभोरा पोलीस स्टेशन हद्दीत अवैध दारू विक्रेत्यांचे थैमान. रावेर तालुक्यातील निंभोरा पोलीस स्टेशन हद्दीत लागून असलेल्या सर्व खेड्यामध्ये पन्नी दारू विक्रेत्याकडून अवैध धंदे जोरात चालू आहे. यात मात्र पोलीस प्रशासनाचे जाणून बुजून दुर्लक्ष होत आहे की काय, असे जनतेमध्ये चर्चा आहे. यात केमिकल मिश्रित पन्नी दारूचा समावेश फार मोठ्या प्रमाणावर केला जात आहे. त्यामुळे लोकांचे घरचे घर उद्ध्वस्त होत आहे. इकडे अवैध दारू विक्रेत्यांना मस्ती आली आहे, तर मात्र पोलीस प्रशासनाला सुस्ती आली आहे. निंबोल, विटवे, सांगवे, ऐनपूर, खिर्डी, निंबोरा अशा बऱ्याच खेड्यामधून अवैध धंदा जोरात चालू आहे. तसेच पोलीस प्रशासनाकडून मात्र दारू विक्रेत्यांकडे कोणतीही दखल घेतली जात नाही. आता तरी पोलीस प्रशासन अवैध दारू विक्रेत्याकडे लक्ष देतील का? तसेच पोलीस प्रशासन यांच्याकडून हप्ते वसुली तर करीत नाही ना, असे सुद्धा जनतेमध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे. यात मोठ्या पोलीस अधिकाऱ्यांचा वचक मात्र याच्यावर काहीच दिसून येत नाही, असा प्रश्न नागरिकाकडून होत आहे. तसेच पन्नीतील दारू, अवैध दारू लवकरात लवकर बंदची मागणी निंभोरा पोलीस स्टेशन हद्दीतील नागरिकांकडून होत आहे. बघत रहा Lekhani Shashtra news. रावेर तालुका प्रतिनिधी श्री विनोद हरिकोडी यांची रिपोर्टिंग.
बरं, आपल्या निंभोरा पोलीस स्टेशन हद्दीत जे पन्नीची दारू विक्री होते त्याच्याविषयी काय मत आहे पन्नी दारूविषयी?
जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.
पन्नी दारू आहे तर लोक मरताय भाऊ, बायको पोरं उपाशी मरताय. ते बिलकुल पन्न्यावरच ध्यान ठेवतील आणि दारूवर त्या पन्न्याच्या आणि बायको पोरावर लक्ष दूर आहे त्याचं. कमवतील तेवढं दारूमध्ये धाडता. हे मौता येत आहे त्याच्या अजून काय म्हणणं आहे?
बरं, जे अवैध दारू विक्री चालू आहे, पन्नी दारू विना परवाना, तर हे दारू पन्नी दारू बंद झाली पाहिजे की चालू पाहिजे, याच्यावर तुमचं काय मत आहे?
सर्व सरकार कधी लक्ष ठेवीन ना एकदम कडक, तर हे दारू इकणी बंद झाली पाहिजे.
तुमचं मत काय व्यक्त होते?
पन्न्याची दारू आमचं म्हणणं आहे ना माझं.
तुमचं म्हणणं काय आहे व्यक्त, आपलं मत काय व्यक्त होते?
हा, त्या एक मी बोला.
सरकार जाऊ द्या, सरकारचं जाऊ द्या, तुमचं
हा, एक मिनिट.
हा.
मत काय बोलते?
नाही.
पन्नी दारू बंद झाली पाहिजे की चालू झाली पाहिजे, तुमचं मत काय?
बंदच व्हायला पाहिजे भाऊ.
निंभोरा पोलीस स्टेशन हद्दीत दारूचे अवैध दारू विक्रीचे थैमान, पोलीस प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष. आता आपण एक छोट्याशा सांगवा गावामध्ये आलेले आहेत. रावेर तालुक्यातील सांगवा गाव आहे. बरं, आपण दारूविषयी परिस्थिती जाणून घेऊया. बरं, मावशी, आपलं नाव काय?
विमल आवचित बिल.
बरं, आपण माजी सरपंच आहे.
सदस्य माजी सरपंच. हा.
बरं, हे जे अवैध दारू विक्री चालू आहे निंभोरा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये, पन्नी दारू काही अवैध, त्या ज्याला परवाना नाही आहे, तर याच्याविषयी तुमचं काय मत आहे दारूविषयी?
सर्व चालू आहे. आता आपण काही बी आपला विषय सांगू तर त्या सरकारानं दारू बनवीन का? नाही तर हे लोक एवढे मरले असते का पन्न्याची दारू?
बरं, दारू पिल्यामुळे चांगलं होते किंवा घरं उद्ध्वस्त होत आहे, याच्याविषयी आपण काय सांगू शकता?
सर्व घरं उधळून गेले, कैऱ्याच पुरल्या, कैऱ्याच आणि दारू.
दारूविषयी आपलं काय मत व्यक्त करता? दारूविषयी सांगा, दोन शब्द बोला.
आपल्या एकट्यानं काय होणार आहे? सगळ्या दुनियानं सपोर्ट केला तर होईल.
दारू चालू राहिली पाहिजे की बंद झाली पाहिजे, सांगा व्यवस्थित.
तू चालू पाहिजे, आम्हाला बंद पाहिजे काय? बंद.